काही कागदपत्र कोर्टाच्या मूळ फाईलमध्ये आहेत, ते आरोपींना उपलब्ध झालेले नाहीत.
अच्छा,
आम्हाला जामिनाचे अर्ज वगैरे, डिस्चार्जचे अर्ज वगैरे दाखल करता येणार नाही आणि सरकार पक्षाला सुद्धा ही केस पुढे चालवता येणार नाही.
चार्ज फ्रेम झालेला नाही अजून, ह्या अर्जावर डिसाईड व्हायचं आहे, मग पुढची स्टेप.
काय सांगते, सुनावणी झाली पहिली, आता काय झालं?
आरोपींना व्हीसीच्या द्वारे हजर करण्यात आलं. आरोपीच्या वकिलांनी 3 अर्ज वेगवेगळे दिलेले आहेत, त्यांना काही कागदांच्या नकला पाहिजे आहेत, त्याच्यावर माझं म्हणणं दाखल करण्यासाठी आम्ही वेळ मागितलेला आहे आणि कोर्टाने आम्हाला तो वेळ दिलेला आहे. पुढील तारीख 26/3 दिलेली आहे.
चार्जशीट जे आहे त्यांनी मागणी केलेली होती.
चार्जशीटमध्ये काही कागद आहेत ते त्यांना बंद पाकिटात असलेले काही कागद त्यांना ते फोडून पाहिजेत, तर त्याच्यावर माझं म्हणणं देण्यासाठी कोर्टाने आम्ही वेळ मागितला, कोर्टाने वेळ दिलेला आहे. पुढील सुनावणी 26/3ला.
चार्जशीट फ्रेम झालं म्हणायचं का?
चार्ज फ्रेम झालेला नाही अजून, ह्या अर्जावर डिसाईड व्हायचं आहे, मग पुढची स्टेप.
आरोपींचे काही जबाब आज काही घेण्यात
ते असतील ना, आता बघू ना, ते आता सगळं पुढच्या तारखेला डिसाईड होईल ते.
पण चार्जशीट पूर्णपणे आपल्याकडे पण आले का ते?
पूर्ण चार्जशीट आहे ना माझ्याकडे, आहे, कोर्टातही आहे. ह्या अर्जावर आम्ही विस्तृत स्वरूपात से देऊ, याच्यावर कोर्ट ऑर्डर करेल, मग त्याचा कंप्लायन्स होईल.
तपासी अधिकारी आज गैरहजर होते नेमकं.
आज त्यांची काही अडचण आहे का? त्यांची हजेरीची आवश्यकता नाही आज.
पण आज चार्ज फ्रेम झाला नाही.
आज चार्ज फ्रेम हो, पहिल्या तारखेला ह्या कंप्लायन्स राहिला ना, मग चार्ज होईल.
ओके
सर, उज्ज्वल निकम कधी साधारण
येतील ना, पुढच्या तारखेला येतील ना,
पुढच्या तारखेला
26 तारखेच्या
26 तारखेला येतील.
Okay, thank you.
आरोपींचे कलम 18चे जबाब दिलेले नाही, वगैरे दिलेले नाही, कागदपत्र मागणी केलेली आहे.
मोबाईल घ्या ना बाजूला
सरकारी पक्षाने त्यांचं म्हणणं देण्यासाठी वेळ मागून घेतला.
पण दोषारोपामध्ये काय त्यांनी दिलेलं नाही, तुम्हाला काय अपेक्षा?
164चे जबाब, आरोपींचे कलम 18 मकोकानुसार नोंदवलेले जबाब, जे काही व्हिडिओ त्यांचं म्हणणं आहे की व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओच्या सुद्धा प्रती आम्हाला दिलेल्या नाही.
पण कोर्टाने तुम्हाला सांगितलं की तो तुमचा अधिकार आहे, तुम्हाला ते सगळं भेटल्याशिवाय
आमचा अधिकार आहे.
आता पुढच्या 26 तारखेच्या आत तुम्हाला कागदपत्र मिळणं अपेक्षित
नाही, आम्हाला मिळणं अपेक्षित होतं, पण त्यांनी 26ला देऊ असं कोर्टामध्ये स्टेटमेंट केलेलं आहे.
पण ते कागदपत्र दिले का नाही याबद्दलचं से मागण्यासाठी सुद्धा वेळ मागितला.
हा, त्यांनी से देण्यासाठी वेळ मागितला.
पण त्याचं काय कारण?
आता त्यांना वेळ मागण्याचा अधिकार नाही, पण त्यांनी मागितलाय, त्यांना कोर्टाने वेळ दिलाय. कागदपत्र तर आम्हाला आजच मिळायला पाहिजे.
मग दोषारोप तुम्हाला अर्धवटच भेटला असं
पण त्यामुळे काय होणार आहे? म्हणजे असं आहे की तुम्ही जे सांगताय की 164
मॅटर पुढे जाणार नाही.
अच्छा,
आम्हाला जामिनाचे अर्ज वगैरे, डिस्चार्जचे अर्ज वगैरे दाखल करता येणार नाही आणि सरकार पक्षाला सुद्धा ही केस पुढे चालवता येणार नाही.
पण असं का होतं की चार्जशीट येऊन आता मला वाटतं की बरेच दिवस झाले तरी सुद्धा ते आणखी
त्यांनाच माहित आता आम्हाला काय, त्यांनी का दिलं नाही त्याचं कारण त्यांनाच माहित.
अच्छा, आता 26 तारखेच्या आधी मिळणार आहेत?
नाही, 26 तारखेच्या नंतरच मिळतील, कदाचित 26ला मिळतील किंवा नंतर मिळतील, 26च्या आधी नाही मिळणार.
रुटीन प्रॅक्टिस आहे का हे पहिल्यांदा असं
जनरली तपासी अधिकारी ज्यावेळी चार्जशीट दाखल करतात ते जे कागदपत्र चार्जशीट दोषारोप पत्रामध्ये दिलेले आहेत तो प्रत्येक कागद आम्हाला देणं आवश्यक आहे.
पण त्यांनी तसं दिलेलं नाही.
का दिलं नसेल?
ते त्यांनाच माहीत, आता आम्हाला काय सांगता येणार.
सर, 26ला नुसतं चार्जशीटच देणार का बाकीचे जे राहिलेले?
नाही, बाकीचे जे डॉक्युमेंट जे मागणी केलेली आहे, जे देणं बंधनकारक आहे ते देणार ना.
Thank you.
Thank you.
पुरावे आहेत किंवा स्टेटमेंट आहेत ते तुम्हाला दिले गेले नाहीत अशी तुम्ही भूमिका मांडली, काय सांगाल?
कोर्टामध्ये या कामाचं दोषारोपपत्र दाखल झालेलं आहे. त्या दोषारोपपत्रातले बरेचसे कागद आहेत जे आरोपींना मिळणं गरजेचं आहे, ते अजून मिळालेले नाहीत आणि त्याची आम्ही मागणी केलेली आहे, ते पुढच्या तारखेपर्यंत मिळून जातील.
बरं, कुठली कुठली मागणी केली आहे तुम्ही, कोणते कोणत्या गोष्टी हव्या?
नाही, ते सगळे कागदपत्रांवरती स्पेसिफिक अर्ज दिला आहे, पुढच्या तारखेला आपल्याला समजून जाईल.
पण हे दोषारोप अर्धवट आहे असं म्हणतायत.
पण ते तुमची मागणी होती की लवकर लवकर द्यावे असं म्हणून.
अर्धवट नाही, काही कागदपत्र नाही, काही कागदपत्र कोर्टाच्या मूळ फाईलमध्ये आहेत, ते आरोपींना उपलब्ध झालेले नाहीत.
तुम्हाला अर्धवट भेटलं, ते सोबत देणं गरजेचं होतं.
नाही, ते काही वन्स म्हणजे जबाब असतात की जे कॉन्फिडेन्शियल असतात, ते मेहरबान कोर्टासमोरच ओपन होतात.
मग हे रुटीन प्रॅक्टिस आहे.
Routine practice.
Sir, तुमचं नाव सांगा.
माझं नाव advocate Vikas Khade from Kolhapur. Okay, thank you.